नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे शाळेच्या पहिल्याच दिवशी कृष्णूर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आमदार राजेश पवार यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केल्याची. पाहूया सविस्तर. नांदेड हैदराबाद राज्य महामार्गावर असलेला कृष्णूर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेला शाळेच्या पहिल्याच दिवशी या भागाचे आमदार राजेश पवार यांनी भेट दिली आहे. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शाळा परिसर, शाळेतील किचन व वर्ग खोल्यांची पाहणी करण्यात आली आहे. यावेळी शाळेच्या विविध कामाविषयी आढावा घेतला. यावेळी बरबड्याचे माजी सरपंच बालाजी मद्देवाड, मुख्याध्यापक वरगडे, कृष्णूरचे सरपंच प्रशांत नांद्रे, विकास जाधव, उत्तम शेळगाये, मल्लिकार्जुन डाग, शिक्षक उद्धव ढग्गे, बालाजी जाधव आदी उपस्थित होते. GK news मराठीसाठी नायगावहून केरबा रावते. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.